आणि आता अशा एका मतदारसंघाबद्दल जिथं वाद नाहीये पण धुसफूसतंय बरंच काही. पालघर लोकसभा मतदारसंघात अद्यापही युतीत निर्णय न झाल्यानं यंदाही या मतदारसंघामध्ये सेना भाजपमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. 2018 साली झालेल्या पोटनिवडणुकीत दोन्ही पक्षांनी आपले उमेदवार रिंगणात उभे केले होते. शिवसेना भाजपमध्ये ईशान्य मुंबई आणि पालघर लोकसभा मतदारसंघावरून तिढा अद्याप सुटला नसल्याचं दिवाकर राऊत यांनी सांगितले. त्यामुळे आज कोल्हापूरच्या सभेत याबाबत काही घडतंय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
सेना भाजपमध्ये पुन्हा रस्सीखेच होणार, पालघरच्या जागेचा तिढा सुटणार. भाजप पालघरसाठी आग्रही, सेनेला दिलाय ईशान्य मुंबईचा प्रस्ताव. पालघर पोटनिवडणूक 2018 युती असूनही सेना आणि भाजप या जागेसाठी आपापला दावा निश्चित करत होते. तुफान रस्सीखेच झाली आणि मग दोन्ही पक्षांनी आपापले उमेदवार पालघरच्या जागेसाठी उभे केले होते. सेनेकडून shrinivas vanga आणि भाजपकडून rajendra gavit यांना उमेदवारी मिळाली होती. लोकसभा 2019च्या जागा निश्चिती जवळपास पूर्ण होत आली आहे. मात्र तरीही अजूनही पालघर लोकसभा निवडणूक युतीतून कोण लढवणार याबाबत अनिश्चितता आहे. भाजप मात्र पालघरच्या जागेऐवजी सेनेनं ईशान्य मुंबईतून लढावं यासाठी आग्रही आहे. त्यामुळे ईशान्य मुंबई आणि पालघर लोकसभा मतदारसंघात अदलाबदल झाली तर आनंदच असल्याचं दिवाकर रावते यांनी म्हटलंय.
पालघरच्या संदर्भात मला इथे कल्पना नाही, मी इथेच आहे 4 दिवस.
ईशान्य मुंबई आणि पालघर मधला भाजप शिवसेनेमधला तिढा दिसतोय हा.
न तशी बदलाबदल झाली तर मला आनंदच होईल.
मात्र असं असलं तरी भाजप मनोज कोटक आणि प्रकाश मेहता यांच्या नावाचा ईशान्य मुंबईसाठी विचार करत असल्याचंही कळतंय. जर ईशान्य मुंबईची जागा सेनेच्या पारड्यात गेली तर मात्र शिशिर शिंदे यांच्या नावाचा विचार केला जाईल अशी चर्चा सेनेच्या गोटात रंगली आहे. त्यामुळे युतीच्या आजच्या शुभारंभाच्या प्रचारात या जागांसाठी चर्चा झाली तर ठीक, अन्यथा पुन्हा एकदा पालघर स्वबळाच्या नाऱ्यांनी दुमदुमून उठेल. कोल्हापूरहून हेमंत बिर्जेसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.